काकाजी, नाव काय आहे तुमचं?
गजानन किशोरे.
बरं, वय किती?
माझं 74 वय आहे.
माझ्याकडे येण्याच्या आधी काय काय त्रास होता तुम्हाला?
बापरे, म्हणजे संडासले जायच्या अगोदर असं म्हणजे पहिले तर मला टेन्शनच व्हायला की आता ब्लड जाते आणि आता काय करा आणि काय नाही, म्हणजे रोजचं टेन्शन होतं ते. ब्लड मध्ये म्हणजे गेलो संडासले की ब्लड पडते आणि ते पळतच होतं.
किती दिवसापासून होतं ते?
म्हणजे कमीत कमी मला होतं 12 महिन्याच्या अगोदरपासून होतं.
आणि आणखी काय व्हायचं?
म्हणजे आणि संडासच नाही व्हायची.
आणखी जागा बाहेर यायची काय?
जागा बाहेर म्हणजे चांगली जागा बाहेर यायची.
कोंब बाहेर यायचे?
कोंब बाहेर यायचे, म्हणजे असं संडास साफ करण्यासाठी हात लावला की एवढाले कोंब हाताला लागत.
मग ते जात होते आपोआप की लोटायचं काम पडेल?
ते नाही, हातानं लोटा लागत ते बोटानं. हो.
बरं, तुम्ही माझ्याकडे मग 11 जानेवारीला आपण ऑपरेशन केलं, तर त्याच्या बाबतीत तुमचा कसा अनुभव होता?
हो.
ऑपरेशन कसं होतं, काय होतं?
एकदम चांगलं साहेब, एकदम चांगलं, म्हणजे तकलीफ नाही, काही नाही. विशेष म्हणजे संडास इतकी मोकळी होते आणि संडास म्हणजे साफ करायच्या बाबतीत काहीच एकही कोंब हाताला लागत नाही.
ऑपरेशन नंतर घरी गेल्यावर काही त्रास?
काहीच नाही, त्रास नाही, काहीच नाही.
बाहेर येणं बंद झालं होतं ते?
बाय हो.
इतरांना काय सल्ला देणार तुम्ही ज्याला असा आजार आहे त्याला?
मी तर डायरेक्ट हेच सांगणार आहो की गुप्ताजी जा पहिले, काहीच नका करू, दुसरं काहीच नका करू, कोणत्या वैद्याजवळ नका जाऊ ना, कुठंच नका जाऊ.
बरं,
तुम्हाला आराम जर लागत असेल तर जिंदगीचा बस गुप्ता साहेबाजवळ चालले जा अकोला. म्या त्यांना 2-3 जणांना ग्रीटिंग कार्डही दिले.
चला, धन्यवाद.
हो. <laughs>